करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कोकणवासियांच्या सेवेसाठी लवकरच सुरू करण्यात येणारी भाऊचा धक्का ते रत्नागिरी विजयदुर्ग मालवण अशी जलद गतीची प्रवासी बोट वाहतूक सेवा रेडी बंदरापर्यंत विस्तारित करण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते मंगेश तळवणेकर यांनी मंत्री नितेश राणे यांच्याकडे केली आहे. पाहूयात.
सुरू करण्यात येणाऱ्या प्रवासी बोट वाहतुकीमुळे निश्चितच कोकणातील पर्यटनाला चालना मिळणार आहे, तसंच रोजगारही उपलब्ध होणार आहे. या सेवेमुळे कोकणवासीय पाच तासात मालवण येथे पोहोचणार आहेत. खरोखरच ही कौतुकास्पद बाब आहे. परंतु ही सेवा केवळ मालवणपर्यंत सुरू न करता ती पुढे रेडी बंदरापर्यंत विस्तारित करण्यात यावी, जेणेकरून याचा लाभ रेडी वेंगुर्ला, शिरोडा मोचेमाड सातार्डा, सातोसे वेंगुर्ला या दशक्रोशीला होणार आहे. सद्यस्थितीत या दशक्रोशीमध्ये असलेल्या ग्रामस्थांना रेल्वे प्रवासासाठी सावंतवाडी रोड मळगाव येथे यावं लागतं, तर राष्ट्रीय महामार्गावरती येण्यासाठी मळगाव अगर बांदा येथे यावं लागतं, तर विमानसेवेसाठी मोपा वास्को चिपी येथे जावं लागतं. प्रवासी बोट सेवा रेडी बंदरापर्यंत विस्तारित केल्यास या दशक्रोशीतील जनतेचा प्रवास सुलभ व जलद होणार आहे, तसंच पर्यटन स्थानिकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. रेडी हे सज्ज बंदर असून या दशक्रोशीत गतवैभव प्राप्त होणार असून कोकणवासियांचं प्रवासी जलवाहतुकीचे पन्नास वर्षांचं स्वप्न सत्यात उतरणार आहे. यामुळे रेल्वे व राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीचा व प्रवासी ताण कमी होणार आहे. तरी या मागणीचा आपण विचार करावा अशी विनंती माजी शिक्षण व आरोग्य सभापती मंगेश तळवणेकर यांनी राणेंकडे निवेदनाद्वारे केली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.